की यावेळी तुम्ही एका समाजसेविकाच्या डोक्यावर हात ठेवा आणि आम्हाला मदत करा. वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर साहेब असतील, सुजातजी आंबेडकर साहेब असतील, मी तुम्हाला या सभेद्वारे आवाहन करतोय की एका सामान्य समाजसेवकाच्या पाठी साथ द्या, तुमच्या समाजाची मतं आम्हाला द्या. या धनशक्तीपुढं या लांडग्यासोबत माझं युद्ध सुरू आहे. आज पन पनवेलचा जेव्हा पार्सल उरणमध्ये येतोय, काही त्याला देणं घेणं नव्हतं उरणशी, पण जसा काही तो पार्सल इकडे आलाय, लोक त्याला माशासारखे चिकटलेले आहेत. जशा मधाला माशा तशाला चिकटलेले आहेत. पण पार्सल तुला या सभेद्वारे सांगतोय, तू किती प्रयत्न कर, किती आटापिटा कर, तुला जसा पनवेलकरांनी नाकारलेला आहे तसा उरण तुम्हाला नाकारणार आहे. बंधू भगिनींनो, मला ठाऊक आहे तुम्हाला घरी जाऊन जेवण बनवणं गरजेचं आहे, लहान मुलं असतात, खूप काही बोलायचं होतं, मनातलं तुम्हाला सांगायचं होतं, परंतु आज ज्या पद्धतीने सभेला उशीर झाला त्याबद्दल तुमची दिलगिरी व्यक्त करतोय, तुमची माफी मागतोय. ज्या पद्धतीने तुम्ही आज महिला पुढाकार घेत आहात, श्रीकन्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभ्या राहत आहात, त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार मानतोय. आणि मी मागच्या सभेमध्ये सुद्धा रामशेठ ठाकूर साहेबांना विनंती केली होती, आज पुन्हा तीच विनंती करंजाडे शहरामधून करतोय की ज्या व्यक्तीने, ज्या विकृतीने आपल्या समाजाची अवहेलना केली, टिंगल केली, टवाळी केली, प्लीज साहेब तुम्ही याच्या डोक्यावरून हात काढा. हा जर निवडून आला तर आपल्या समाजाचा भकास करून टाकेल, तरुण मुलांना बिघडवून टाकेल, नशेबाज करून टाकेल. त्याच्यामुळे रामशेठ ठाकूर साहेबांना मी विनंती करतोय, साहेब जसं प्रभू रामचंद्र आहेत, साहेब तुम्ही सुद्धा आमच्या समाजासाठी राम आहात, प्रभू राम आहात. या बालदीच्या डोक्यावरून हात काढा, ही कळकळीची विनंती तुम्हाला या सभेद्वारे मी करत आहे. आणि इथे आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात त्याबद्दल तुमचे मनापासून मी आभार मानत आहे.